शेतकरी म्हणून शेतकरी कर्जमाफी संदर्भात आता राज्य शासनाला थेट जे की शेतकऱ्यांच्या माध्यमातून तथा विविध शेतकरी संघटनांच्या माध्यमातून एक खूप मोठा अल्टिमेटम आता इथे देण्यात आलेला आहे. नेमक्या अल्टिमेटमच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात काय जी माहिती देण्यात आलेली आहे आणि कशा पद्धतीने अल्टिमेटम देण्यात आलेलं आहे आणि त्याचबरोबर याच्या संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री, गृहमंत्री आणि अर्थमंत्री यांच्या माध्यमातून काय उत्तरं आलेली आहे हेच माहिती थोडक्यात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे इथे जाणून घेणार. तत्पूर्वी चॅनलवरती मात्र नवीन आले असेल तर चॅनलला देखील नक्कीच इथे सबस्क्राईब करा शेतकरी, कारण की त्या देखील असलेच महत्त्वाचे व्हिडिओ आपण सर्वांना या चॅनलवरती इथे बघायला भेटेल. तर शेतकरी आता नुकतंच तुम्हाला सर्वांना माहिती आहे की 10 मार्च 2025 रोजी राज्याचं मेन अर्थसंकल्प बजेट इथे पार पडलं आणि सर्वांना एक इच्छा आकांक्षा होती की नक्कीच राज्य शासनाने या कर्जमाफीच्या मुद्द्यावरती काही ना काहीतरी एक मोठी मोलाची भूमिका शेतकऱ्यांसंदर्भात गेली, परंतु असं काहीच होताना आपण सर्वांना इथे काहीच आणि खास करून गरजवंत जे कर्जबाधित शेतकरी त्यांना इथे खास करून गरज होती अशा संदर्भात कोणताही निर्णय इथे राज्य शासनाच्या माध्यमातून घेण्यात नाही आला. याच्या संदर्भात जे की पूर्णतः कर्जबाजारी शेतकरी वर्ग जे की नाराज होताना आपल्याला राज्यातील दिसून येऊ लागले आणि राज्य शासनावरती टिप्पणी आता ते तिथे करू लागले. याच्याच अनुसरून जे की आता तुम्हाला सांगू शकतो की बुलढाणा जिल्ह्यातील एक लोकनेते रविकांत तुपकर यांच्या जे की माध्यमातून एक आंदोलन देखील आता पुकारण्यात आलेले आहे आणि त्यांच्याच माध्यमातून काही ना काही तो अल्टिमेटम आलेला आहे, समोर आलेला आहे. शेतकरी नेमकं काय माहिती ती देखील आपण याच्या संदर्भात इथे जाणून घ्या आणि कर्जमाफी कधीपासून करावी असं जे की त्या माध्यमात समोर आले हे देखील आपण याच्यात जाणून घ्या. सर्वतः तर त्यांनी त्याच्यात मेन मागण्या अशा केलेल्या आहे, जर कधी 23 मार्च ते 31 मार्च 2025 पर्यंत शेतकरी सरसकट कर्जमाफी या अर्थसंकल्प अधिवेशन जे चालू याच्यामध्ये नाही केली तर शेतकरी एक तर आक्रमक भूमिका घेऊन हे आंदोलन खूप मोठ्या तीव्र वेगाने आम्ही पुढे नेऊ आणि थेट जे की आमचा आवाज जे की संसदेत तसा तथा विधान भवनापर्यंत आम्ही घेऊन जाऊ असे देखील त्यांनी त्याच्या माध्यमातून ती माहिती देण्यात आलेली आहे शेतकरी. परंतु याच्या संदर्भात जे की आता राज्य मंत्रिमंडळाचे काय उत्तरे आलेले, खास करून मुख्यमंत्र्यांचं काय उत्तर आले तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून इथे जाणून घेणार आहोत शेतकरी. कारण की मेन पॉईंट म्हणजे की राज्याचे मुख्यमंत्रीच आहे, कारण की त्यांनी जो शब्द दिलेला आहे तो पाळणार की नाही तेच याच्या संदर्भात आता इथे समोर येणार आहे शेतकरी म्हणून. तर शेतकरी याच्या संदर्भामध्ये काही न्यूज आर्टिकलच्या माध्यमातून एक अहवाल देखील इथे समोर आलेला आहे शेतकरी. राज्य मंत्रिमंडळाचा देखील विशेष हातभार याच्यामध्ये आहे, म्हणजेच की कर्जमाफीसाठी जो जर कधी शेतकरी संपूर्ण कर्जमाफी ते राज्य शासनाच्या माध्यमातून जाहीर झाली तर याच्यासाठी किती निधी त्या लागू शकतो आणि जर कधी शेतकरी 1.5 लाखापासून ते 2 लाखापर्यंत राज्यातील शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करायचं म्हटलं तर याच्यासाठी निधी किती लागू शकतो. तुम्हाला सांगू शकतो की सरसकट जी मुख्यमंत्र्यांनी जो शब्द दिलेला आहे आम्ही संपूर्ण कर्जमाफी करू, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू आणि शेतकऱ्यांना कर्जमुक्त इथे करू, तर याच्यासाठी जवळपास 95,000 सॉरी मित्रांनो 90 ते 95 हजार कोटी रुपयाचा म्हणजेच अर्थात 90 ते 95 हजार करोड रुपयाचा निधी राज्य शासनाला आता इथे लागू शकतो शेतकरी म्हणून. आणि जर कधी 1.5 लाखापासून ते 2 लाखापर्यंत शेतकऱ्यांचं कर्ज इथे माफ केलं तर नक्कीच 30 ते 35 हजार कोटी रुपयापर्यंतच्या निधीमध्ये सर्व काही इथे शेतकऱ्यांचं इथे कर्ज माफ होऊ शकतं. परंतु याच्या संदर्भात अद्यापही राज्य शासनाच्या माध्यमातून कोणताही निर्णय समोर नाही आला, परंतु काय उत्तर नेमकं ते अल्टिमेटम आणि याच्या संदर्भात म्हणजेच की कर्जमाफी संदर्भात समोर आले हेच आपण थोडक्यामध्ये इथे जाणून घेऊया शेतकरी. सर्वतः तर राज्याचे अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नेमकं याच्यावरती काय भाष्य केलेलं आहे, कारण की मेन अर्थसंकल्प त्यांनीच इथे सादर केलेला आहे आणि अर्थसंकल्प सादर झाल्याच्या नंतर आणि विविध काही आता बऱ्याच वेळेस बोलत असताना जे की सोशल मीडियाच्या माध्यमातून पत्रकारांच्या माध्यमातून बरेच काही प्रश्न जे की अजित पवार यांना तिथे विचारण्यात आलेले शेतकरी, तर अजित पवारांचं उत्तर हेच राहिलेलं आहे की अद्याप तरी शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यासाठी राज्याच्या तिजोरीमध्ये कडकडाटी आहे आणि अद्याप तरी राज्य शासन कर्जमाफी करण्यासाठी सक्रिय नाही, परंतु पुढील 5 वर्षामध्ये आमचं राज्य शासन म्हणजेच की आमचं सरकार इथे नक्कीच या संदर्भात काही ना काही हे करू. आणि त्यांनी अशी देखील एक भूमिका दिलेली की आम्ही आता याच्या संदर्भात जे की शेतकऱ्यांचं वळण बदलू लागलंय, याचा अर्थ असा होऊ लागला शेतकऱ्यांना की कर्जमाफीचे जे वळण शेतकऱ्यांना लागलेले कर्जमाफी करा, असं करा, तसं करा म्हणून, तर हे वळण आम्ही आता बदलू लागलं असं देखील त्यांनी तिथे म्हणलं आहे. परंतु एकीकडे जर कधी बघितलं शेतकऱ्यांना राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी नेमकं काय म्हटलं, तर यांनी असं म्हटलं की त्यांनी अद्याप याच्यावरती प्रतिक्रियाच दिलेली नाही. याचा अर्थ असा आहे की काही ना काही पत्रकार बांधवांना त्यांना असं सांगून दिलेलं आहे की कर्जमाफी संदर्भात मुख्यमंत्र्यांना कोणतेही प्रश्न तिथे विचारून, कारण की शेतकऱ्यांना ज्यावेळेस मुख्यमंत्री फडणवीस साहेब पत्रकारांसमोर येतात तर पत्रकार बांधव देखील त्यांना कोणताही प्रश्न कर्जमाफी या मुद्द्यावरती विचारतच नाही. शेतकऱ्यांना याच्यावरती असंच दिसून येत आहे की जर कधी पत्रकार बांधव त्यांना प्रश्न नसेल विचारेल तर ऑलरेडी त्यांना म्हणजे की अगोदरच सांगून देण्यात येतं की याच्या संदर्भात कोणताही प्रश्न उपस्थित तिथे करू नका. परंतु राज्याचे विविध मंत्री लोक असेल किंवा विविध मंत्रिमंडळातील सदस्य असेल यांची सर्वांची भूमिका हीच आहे की आमचं सरकार नक्कीच येत्या काळात शेतकरी कर्जमाफी संदर्भात काही ना काही मेन भूमिका इथे घेईल. परंतु शेतकरी राज्यातील एकीकडे जर कधी बघितलं तर राज्यातील कर्जबाजारी शेतकरी सर्व काही वर्ग जो आहे प्रत्यक्ष खूप जास्त नाराज सध्याच्या स्थितीला दिसून येत आहे आणि त्यांच्या माध्यमातून विविध पातळीवरती आंदोलन देखील आता जे की पुकारण्यात येऊ लागले आणि जर कधी हेच आंदोलनाचे जे रूप आहे ते रौद्र रूप जर कधी त्यांनी धारण केले तर नक्कीच कर्जमाफी संदर्भात खूप मोठ्या हालचाली येत्या काळात होऊ शकत्या. मला तर वाटतं की 31 मार्च 2025 पर्यंत राज्य शासन याच्या संदर्भात काही ना काहीतरी ठोस निर्णय घेईल अशी आशा शेतकऱ्यांना. नक्कीच या व्हिडिओमध्ये माहिती इन्फॉर्मेटिव्ह आणि माहितीपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. पुढील पण असलेच महत्त्वाचे व्हिडिओज बघण्यासाठी चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. तर मिळूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.